माहितीये का, हे काम जे आहे ना आईनं माझ्या बहिणीला सांगितलं होतं, पण तिनं आयडिया केली की हे काम माझ्यासाठी ठेवलंय. खरंच नागपूरला येणार का फुलं घ्यायची?
नंतरच्या गावाला. हो, येणार की पुढे.
बघा बरं, खरंच हा हेच
हो, पुढच्या वर्षी नक्कीच.
शिस्त.
शिस्तप्रिय मुलं आहेत आम्ही.
अजून पण मुलंच आहेत का?
नमस्कार मंडळी, मी नीतीशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलेले आहे माहेरी म्हणजे आईकडं. तर आज आहे पाडवा. तर आज आता मी सकाळीच घरून निघाली होती आणि आता अकरा बारा वाजलेत, पोहोचले आत्ताच आईकडं. आणि आज मी बनवणार आहे काय ग, पाच पांडव. जे मी लहानपणापासून इथं मी आईकडं मीच बनवायचे, माझी बहीण कधीच बनवत नव्हती, ते काम मीच करत होते. आणि आज सुद्धा आईनं माझ्यासाठी तेच काम ठेवलंय. तर आता मी आले ना, आता चहा वगैरे घेतलाय आणि आता मी बनवणार आहे पाच पांडव. तर कसे असतात ते तुम्हाला मी दाखवते. तर मंडळी सुरुवात अगोदर थोडीशी जागा जी आहे ती शेणानं सारवून घ्यायची. आता आम्ही आता अगोदर शेण घेऊन आलोय आणि नंतर इथं इथं चालू आहे सारवणं.
शेण बसलाय का?
हा, त्या आहेत आमच्या आंटी म्हणजे माझ्या काकू.
त्याला काही माहित नाही का?
हम्म हम्म.
केलं. तर आता अगोदर पूर्ण बाजूनी पाच पांडव बनवायचे आणि हे असे शेणानं गोल गोल बनवून बनवायचे असतात. आणि माहितीये का, हे काम जे आहे ना आईनं माझ्या बहिणीला सांगितलं होतं, पण तिनं आयडिया केली की हे काम माझ्यासाठी ठेवलंय आणि ती आता दुसरं काम करायला लागली. बघा, म्हणजे शेणाचं काम माझ्यासाठी ठेवलंय. स्टॉप कर. ह्या ज्या आहेत ना गवळणी, आता काय पाच पांडव, हे मी आमच्या वहिनींच्या बघितल्यात, वहिनींनी केल्यात, तर त्या बघून आले आणि मग ह्या बनवायला चालू केल्या. खरंच नागपूरला येणार का फुलं घ्यायची?
नंतरच्या गावाला. हो, येणार की पुढे.
बघा बरं, खरंच हा इथं गंगाखेडला ऐंशी रुपये किलो होते फुलं.
हो, पुढच्या वर्षी नक्कीच. होय म्हणा, मग इथं ह्या घाटनांदूरला आणि अंबाजोगाईला लय स्वस्त.
आणि माहित आहे का, आता आम्ही घेतले ना वहिनी, एवढे फ्रेश नव्हते, म्हणजे एवढे मोठे मोठे आणि एवढे फ्रेश नव्हते, आणि तरी ऐंशी रुपये किलो होते.
हो. हां, ते ताजे आहेत की हो इथले शेतामधले तिकडले.
इथं खेडे भरपूर आहेत ना आजूबाजूला.
हां, खेड्यामध्ये. हं. आणि ते तिकडं कसं तुम्हाला दोन चार दिवसाचा तोडलेलाच माल येतोय.
इथं गंगाखेड मध्ये
गंगाखेडमध्ये सुद्धा दोन दिवसाचा येणार का? आज तोडणार, उद्याच्याला तुमच्याकडे येणार, असं होणार ना.
एवढे फ्रेश नव्हते फुलं.
हां, त्याच्यामुळं मग तिकडं नागपूरला म्हणलं.
नॉर्मल नॉर्मल पण दाखव.
गप्पा गोष्टी तिच्या.
हा, गप्पा गप्पा
चालू आहे.
शेणात खेळण्याचा प्रकार आहे.
खेळण्याचा प्रकार नाही हे ना.
हम्म.
हे जे आहे ना सगळं, हे या असते ना शेतात जेवायची, त्यावेळेला हे शेतात घेऊन जाते.
हम्म. हम्म.
आता हे ना वाळलं ना की पत्रावर ठेवायचं आणि येळामुशीच्या दिवशी हे घेऊन जायचं असतं शेतात.
असं आहे.
चांगले आहे.
आणि हे ना त्याच्या हात आहेत बरं का, पाच पांडव आणि द्रौपदी हा ना का दीदी. आता ही चाललंय शेताला, असं दाखवलंय, म्हणजे दाखवायचं असतं असं आहे.
हो का?
ते साप कुठं काढायचं आहे?
साप नाही.
तिचे लेकर आहेत.
आता बऱ्यापैकी मी काढले वा, जेवढं जमेल तेवढा प्रयत्न केलाय.
हम्म. चांगले आहे.
प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्नार्थी परमेश्वर.
आ मोठी आहे ना म्हणून नाही की काढलं नाही, बस. आता लेकरं वाटूत हे
खूप जास्त धाक आहे बाबा.
मग काय
हम्म?
आहेच.
शिस्त.
शिस्तप्रिय मुलं आहेत आम्ही.
अजून पण मुलंच आहेत का?
मग काय आम्ही हे आहेत का, लहान मुलं आहेत आम्ही.
आज बाळ आहेत रे ते छोटे.
आम्ही हा आम्ही आमच्या आईचे बाळच आहेत.
हां छोटे.
पाच सेकंद आधी जूनमध्ये,
किती पण.
हां
पाच सेकंद आधी जूनमध्ये
आणि हे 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 नमुने कधी
पाच सेकंद आधी.
आम्ही दहा मिनिटं.
हम्म?
आधी तुम्ही नंतर आम्ही का.
पाच सेकंद आधी.
हा हे झालंय.
ते टोपलं रिकामच आहे, मध्ये काहीतरी टाका ना टोपल्याचे.
टोपल्यामध्ये भाकरी कराव्या लागतील.
आता तुझ्या हाताचा वासच येते.
नाही ठेव ना ते.
<laughs> भाकरीचा पाय.
आता तुमचा रुमाल द्यायचा माझ्या हात पुसायला.
हॅलो, कुठे आहेत? हो या की घरी.
तर आता ह्या टोपल्यामध्ये भाकरी आणि चटणी ठेवावं लागेल, भाजीचं तर
हम्म. हो पण आता तुझ्या हाताचा आता स्मेल कसं जाईल हिच्या हाताचा?
आणि ठेचा. आणि आता हात धुणार आहे मी आणि ते तुमच्याच हाताला रुमालाला पुसणार आहे.
माझा काय संबंध?
तो परफ्यूम कधीच निघणार नाही.
माझा काय संबंध? मोठी आहे तुझी, येणार आहे त्या आल्यानंतर पुसू मग.
इन कोण
मोठे तुझ्या आईनं सांगितलंय तुला.
नाही नाही तुमच्याच रुमालाला.
नाही नाही काही संबंध नाही आपला. बरोबर आहे का?
हम्म.
तुम्हाला हे माहित होतं का असं
माहीत होतं, बघितलेलं आम्ही.
लहान असताना?
हम्म.
तर ह्या भाकरी केलं दादा.
बरं खाऊन घे मग आता.
आणि आता इथं छान आपल्याला हे ठेवायचे, नैवेद्य वगैरे ठेवायचे, हळदी कुंकू.
हो.
अनुज आण बरं
हम्म. आता तू जेवण कशी करणार? जेवण करताना तुला स्मेल येईल शेणाचा.
काय नाही वाटत, हँडवॉश केला की निघते.
ते बी कशाचं शेण आहे?
आणि आता
गोबर
ब्लॅक बफेलो.
आता हे मला श्रावणीला शिकवायचंय पण.
बफेलो आहे.
ए कोण नाही, मी नाही करणार.
हम्म.
हा करदुरा पण आणायचंय पाहिजे.
काय
शहरांमध्ये मंदिरामध्ये पण, म्हणजे हे इथं पण देवाला ठेवते,
ती बघ करेल.
हम्म.
पण इथं सुद्धा ठेवते ना.
काय?
श्रावणीनं हे जास्त वेळा बघितलेलं नाही ना.
ओके अनुज आला.
मला आता अगोदर हात धुऊ द्या.
हम्म.
हम्म झालं की.